साईचं दर्शन घेण्यासाठी जगभरातून साई भक्त शिर्डीत येतात. यावर्षी उन्हाचा कडाका जास्तच आहे. शाळांना सुट्ट्या असल्याने भाविक शिर्डीत दर्शनासाठी मोठी गर्दी करत आहेत. उन्हाचा चटका जाणवू लागल्याने शिर्डीत साईबाबा संस्थाननं भाविकांना उन्हापासून बचावासाठी उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. शिर्डीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर परिसरात सावलीसाठी मंडप उभारण्यात आले आहेत. तसंच भाविकांच्या पायाला चटके बसू नये यासाठी फरशीवर मंदिर परिसरात मॅट टाकण्यात आले आहेत. मॅट उन्हाने गरम झाल्यावर पाणी मारण्याची व्यवस्था देखील करण्यात येत आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी मंदिर परिसरात संस्थाननं विविध उपाययोजना केल्या आहेत. भाविकांना मंदिरात जाताना पादत्राणे बाहेर काढून जावे लागते. तसेच उन्हाचा तडाखा लक्षात घेता मंदिर परिसरात ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. उन्हामुळे भाविकांना काही त्रास झाल्यास प्राथमिक उपचारासाठी मंदिर परिसरात वैद्यकीय सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. भाविकांना उन्हापासून संरक्षण मिळावे यासाठी साई संस्थानकडून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत.
सद्यस्थितीत उन्हाळा जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. भक्तांचं या उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून मंदिर परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे ते मंडप उभारण्यात आलेले आहेत. पायी चालताना भक्तांना त्रास होऊ नये म्हणून मॅट टाकण्यात आलेले आहेत. उन्हामध्ये या मॅट ज्या आहेत त्या गरम होतात, मग त्या गरम होऊ नये, थंड राहाव्या म्हणून मधून मधून जे आहे ते मॅटवर जे आहे ते पाणी टाकलं जातं. मंदिर परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहेच. या व्यवस्थेसोबतच जे आहे पानपोई सुद्धा नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. गेट नंबर 4 वर जे आहे पिण्याच्या पाण्याची अतिरिक्त व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे उन्हामुळे एखाद्या भक्ताला त्रास झाला तर त्याच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांची टीम सुद्धा जी मंदिर परिसरामध्ये आहे. प्राथमिक उपचार करून पुढे काही गरज असेल तर आपले साईनाथ हॉस्पिटल आहे, साईबाबा हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी पुढचे उपचार करण्यात येतात.
Loknayak news.